चला मंडळी, आपण झटपट रताळाचा शिरा बनवू. यासाठी मी हे रताळं शिलून किसून घेतले आहे. छान रताळं किसून घ्यायचे आणि हे किसलेले रताळ एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आणि 1 कपभर दूध घ्यायचं. दूध एकीकडे गरम करायला ठेवा. पॅनमध्ये तूप टाका आणि त्यामध्ये हा किस चांगला भाजून घ्या. चांगलं खमंग भाजायचं बरं का. आणि हा शिरा आपण साखर, गूळ किंवा खडीसाखर कशाचाही वापर करणार नाही आहोत. यासाठी आपण 6 खजूर घेतले आहे. हे खजूर मी मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घेतले. मॅश करून घेऊ आपण, चमच्याने मॅश होऊन जाते. तुम्ही कढईमध्ये पण गरम करू शकता आणि मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घाला, चिमूटभर मीठ घाला आणि हा खजुराचा पेंड घाला. वरून दूध सोडा. आपला शिरा तयार आहे. चला वरून थोडीशी जायफळ पूड घालूनच देऊ आपण. चला खायला तयार.